नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गेल्या अठरा महिन्यात केंद्र सरकारनं केलेल्या आर्थिक सुधारणांमुळे गती मिळाली असल्याचा पंतप्रधानांचा दावा. मालीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस जणांचा मृत्यू, मृतांमध्ये भारतीय वंशाच्या अनिता दातार यांचा समावेश. गेल्या वर्षी दहशतवादी कारवायांमध्ये जगभरात मारले गेले बत्तीस हजार सहाशे अठ्ठावन्न नागरिक. जागतिक दहशतवाद आकडेवारीनुसार भारत सहाव्या स्थानावर. रशियाच्या सैन्यानं सिरियामध्ये इसिसच्या केंद्रावर केलेल्या हल्ल्यात सहाशे दहशतवादी ठार. चित्रपट निर्मितीसाठी एक खिडकी योजना राबवण्याचा केंद्राचा विचार, माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांचं निवेदन. आणि यंदाच्या रब्बी हंगामात गहू लागवडीच्या क्षेत्रात लक्षणीय घट, गहू लागवड घटली छत्तीस टक्क्यांनी. आणि आता बातम्या विस्ताराने. देशात पारदर्शक आणि निश्चित कररचना आणण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. क्वालालंपूर इथं आयोजित आसियान या उद्योग गुंतवणूक परिषदेत ते आज बोलत होते. गेल्या अठरा महिन्यात सरकारनं केलेल्या आर्थिक सुधारणांमुळे अर्थव्यवस्थेला गती मिळाली आहे. मात्र अर्थव्यवस्थेच्या मार्गावरचं हे केवळ एक स्टेशन आहे, या पलीकडे अनेक टप्पे गाठायचे आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. सुधारणांकडून संपूर्ण बदलाकडे जाणारा हा प्रवास असून सध्या भारत याच मार्गानं जातो आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय संशोधकांच्या बौद्धिक संपदा हक्कांचं संरक्षण करण्यासही आम्ही कटिबद्ध आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. परदेशी गुंतवणूकदारांनी देशात गुंतवणूक वाढवावी असं आवाहन त्यांनी केलं. उद्योग सुलभतेविषयीच्या जागतिक क्रमवारीत भारतानं बारा अंकांची झेप घेतली असून सध्या भारत जागतिक गुंतवणूकदारांसाठी आकर्षणाचं केंद्र बनलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेनंही भारतीय अर्थव्यवस्थेविषयी सकारात्मक भावना व्यक्त केली आहे. भारतात अब्जावधी रोजगार निर्मिती करण्याचा आमचा संकल्प असून त्यासाठी उत्पादन क्षेत्र सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या पंचवीस टक्केपर्यंत वाढवण्याची गरज आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या बैठकीपूर्वी पंतप्रधानांनी चीनचे पंतप्रधान ली केक्वियांग यांची भेट घेतली होती. या बैठकीत द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी सांगितलं.
भारत ही आध्यात्मिक आणि सांस्कृतिक विविधतेची भूमी आहे आणि हाच भारतीय मूल्यांचा गाभा आहे, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात पहिल्या जागतिक भारतीय विद्या परिषदेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. प्राचीन काळी भारतीय विचारवंतांनी स्वतंत्र विचार मांडले होते. मार्क ट्वेनच्या मते भारत हे मानवी भाषेचं जन्मस्थान आहे, अशी उज्ज्वल परंपरा असलेल्या भारतीय विद्यांचं पुनरुज्जीवन करण्याची गरज आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. योगविद्या आज जगभरात लोकप्रिय झाली आहे, तशाच इतरही भारतीय विद्यांना मान्यता मिळायला हवी, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराजही उपस्थित होत्या. सांस्कृतिक संबंध विषयक भारतीय परिषदेनं ही तीन दिवसांची परिषद आयोजित केली आहे. यावेळी भारतीय कलाविद्येचे अभ्यासक जर्मनीचे प्राध्यापक हेनरिच वॉन यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते विशेष पुरस्कारानं गौरव करण्यात आला. या परिषदेमध्ये जगभरातले भारतीय विद्या आणि कलांचे अभ्यासक एकत्र आले आहेत. भारतीय विद्यांची सद्यस्थिती, आजच्या काळातलं त्यांचं स्थान आणि महत्त्व, तसंच या विद्येपुढची आव्हानं अशा सर्व पैलूंवर या परिषदेत चर्चा होणार आहे. त्याशिवाय ऐतिहासिक संदर्भात भारतीय विद्या, संस्कृत साहित्य, संस्कृत नाट्यकला, भारतीय तत्वज्ञान अशा विविध विषयांवर चर्चासत्र होतील. मालीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये भारतीय वंशाच्या अमेरिकी नागरिक अनिता अशोक दातार यांचा समावेश आहे. दातार यांच्या मृत्यूबाबत अमेरिकेच्या प्रवक्त्यानं दुःख व्यक्त केलं आहे. त्यांच्या कुटुंबियांसह आम्ही आहोत, असंही प्रवक्त्यानं म्हटलं आहे. अनिता वॉशिंग्टन डीसीच्या नागरिक होत्या. जागतिक आरोग्य आणि आंतरराष्ट्रीय विकासाशी संबंधित त्या काम करत होत्या. पॅलाडियम ग्रुपच्या त्या वरिष्ठ व्यवस्थापकही होत्या. दोन हजार चौदामध्ये दहशतवादी कारवायांमुळे प्रभावित झालेल्या जगातल्या दहा देशांमध्ये भारताचा समावेश आहे. जागतिक दहशतवाद आकडेवारीनुसार या यादीत भारत सहाव्या क्रमांकावर आहे. दोन हजार चौदा या वर्षात भारतात दहशतवादी हल्ल्यांमध्ये चारशे सोळा जणांचा मृत्यू झाला. तसंच वर्षभरात एकूण सातशे त्रेसष्ट दहशतवादी कारवायांचा देशाला सामना करावा लागला, असं अहवालात म्हटलं आहे. लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिदीन या दोन दहशतवादी संघटनांचे भारतात सर्वाधिक हल्ले झाले. यात पस्तीस जण ठार झाले. गेल्या वर्षात जगभरात दहशतवादी हल्ल्यांमध्ये ऐंशी टक्के वाढ झाल्याचं या अहवालात म्हटलं आहे. बोको हराम आणि इसिस या दोन संघटनांनी केलेल्या हल्ल्यात बत्तीस हजार सहाशे अठ्ठावन्न लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. दहशतवादी कारवायांचा सामना करावा लागणाऱ्या यादीत पाकिस्तान चौथ्या स्थानावर आहे.
इसिसचा बिमोड करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं सर्वसंमतीनं एक प्रस्ताव मंजूर केला आहे. या प्रस्तावानुसार इसिसचा बिमोड करण्यासाठी सर्व देशांना आवश्यक ती पावलं उचलण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. फ्रान्समध्ये पॅरिसवर नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. फ्रान्सचे परराष्ट्र व्यवहार मंत्री लॉरेन फेबियस यांनी प्रस्तावाचं स्वागत केलं आहे. प्रस्ताव सर्वानुमते मंजूर झाल्यानं जगातील सर्व देश इसिस विरोधात एकवटल्याचं लॉरेन यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेला इसिसचा धोका आहे. त्यामुळे सिरिया आणि इराकमध्ये इसिसचा प्रभाव नष्ट करण्यासाठी अधिक प्रयत्न करण्याचं आवाहन सुरक्षा परिषदेनं केलं आहे. फ्रान्सनं सुरक्षा परिषदेला याबाबतचा प्रस्ताव पाठवून इसिस विरोधात तात्काळ कारवाईसाठी सर्व देशांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. या प्रस्तावात कोणत्याही देशाला बलप्रयोगाचे अधिकार देण्यात आले नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे. रशियन सैन्यानं सिरियामध्ये इसिसच्या केंद्रावर केलेल्या हल्ल्यात सुमारे सहाशे दहशतवादी ठार झाले आहेत. आठवड्यापूर्वी झालेल्या पॅरिस हल्ल्यानंतर फ्रान्स आणि रशियानं इसिस विरोधात मोठी कारवाई हाती घेतली आहे. इराक आणि सिरियामधील इसिसची प्रभावस्थळं नष्ट करण्यावर त्यांचा भर आहे. रशियाच्या लढाऊ विमानांनी सिरियाच्या प्रमुख ठिकाणांवर हल्ले केले. त्यात सुमारे सहाशे दहशतवादी ठार झाले आहेत. तसंच इसिसच्या आर्थिक स्रोत असलेल्या तेल कारखान्यांनाही रशियानं लक्ष्य केलं आहे. सिरियामधील इसिसच्या ताब्यातील पंधरा तेल कारखान्यांवर रशियानं हल्ला केला. तेल विक्रीतून इसिसला दररोज एक पूर्णांक पाच दशलक्ष अमेरिकी डॉलरचं उत्पन्न मिळत होतं. इसिसचा बिमोड करण्यासाठी त्यांचे आर्थिक स्रोत बंद करणं गरजेचं आहे हे ओळखून रशियानं हे पाऊल उचललं आहे. लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी डेव्हिड हेडली सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी मुंबई न्यायालयासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साक्ष देणार आहे. याबाबतची माहिती हेडलीचे अटर्नी जॉन टी थेईस यांनी वृत्तसंस्थेला दिली. दहा डिसेंबरला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हेडलीला मुंबई न्यायालयासमोर हजर करण्यात येणार असल्याची माहिती जॉन यांनी दिली. अमेरिकेच्या अटर्नी कार्यालयाच्या आवश्यकतेनुसार कोणत्याही परदेशी न्यायालयासमोर साक्ष देण्याची तयारी हेडलीनं दर्शवली आहे. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यात सहभागी असल्यानं अमेरिकी न्यायालयानं त्याला पस्तीस वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. सक्तवसुली संचालनालयानं तीन राज्यातील सुमारे बारा ठिकाणांवर काल छापे टाकले. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंह यांच्यावरील काळा पैसा व्यवहार प्रकरणी हे छापे टाकण्यात आले. दिल्ली, मुंबई आणि कोलकात्यात काही ठिकाणी छापे टाकण्यात आले. या प्रकरणी ज्या उद्योग समूहांचा सहभाग असल्याचा आरोप आहे त्यांच्यावरही छापे टाकण्यात आले आहेत. या प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं सिंह यांच्याविरोधात खटला दाखल केला आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या दरम्यान वीरभद्र सिंह आणि त्यांच्या कुटुंबियांनी अवैध मार्गानं सुमारे सहा कोटी दहा लाख रुपयांची संपत्ती जमवल्याचा आरोप आहे.
केंद्रीय पथक मराठवाड्यातल्या दुष्काळाची पाहणी करत आहे. शेतकऱ्यांनी आता कमी पाण्यावर येणाऱ्या पिकाची लागवड करावी असं मत लातूर जिल्ह्यात या पथकानं व्यक्त केलं आहे. केंद्रीय पथकानं शनिवारी औसा तालुक्यातील बुधडा, चलबुर्गा, उदका, शिरसल या गावांना भेट दिली. या पाहणीत सोयाबीन, हरभरा, तूर आणि रब्बी ज्वारीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. उदका या गावातील शेतकऱ्यांनी माकणी धरणातलं पाणी शेती आणि पिण्यासाठी जमीन सुपीक करण्यासाठी शेतकऱ्यांना निधी देण्याची शिफारस करण्यात यावी अशी अपेक्षा जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी पथकातल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करताना व्यक्त केली. शेतकऱ्यांना चाऱ्यासाठी तातडीनं मदत करण्याची मागणी स्थानिकांनी केली. या दौऱ्यानंतर पथकाचे प्रमुख एस के मल्होत्रा यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आम्ही पाहणी करून अहवाल देणार आहोत. राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मदत दिली जाणार असल्यामुळे हा पाहणी दौरा महत्त्वाचा असतो. राज्य आणि केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांच्या अहवालाचा एकत्रित विचार करूनच राज्य आणि केंद्र सरकार मदत करत असते, अशी माहिती मल्होत्रा यांनी दिली. भारतात चित्रपट निर्मिती करणाऱ्या निर्मात्यांना चित्रीकरणाच्या परवानग्यांसाठी एक खिडकी योजना सुरू करण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे, अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी आज गोव्यात दिली. यासाठी चित्रपट क्षेत्रातल्या मान्यवरांशी चर्चा करून धोरणात आवश्यक ते बदल करू, असंही राठोड म्हणाले. सेहेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीच्या निमित्तानं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं भारतीय चित्रपट वारसा अभियानाच्या संकल्पनेला जिवंत करणारं विशेष प्रदर्शन पणजी इथं आयोजित केलं आहे. राठोड यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या अभियानामुळे भारतीय चित्रपटांची समृद्ध परंपरा आणि वारशाचं जतन केलं जाऊ शकतं, असं मत राठोड यांनी यावेळी व्यक्त केलं.
Of course, cinema is immortal. Yes, cinema is. It remains forever.
As a culture, history, memory.
Legacy, At least as a record of history. Cinema is immortal. Cinema is immortal.
जो अपने देश का जो इतिहास रहा है, कहाँ से फिल्में शुरू हुई थी, उस समय किस तरह की किस तरह से कहानी सुनाई जाती थी, दिखाई जाती थी, किस तरह के किरदार होते थे, किस तरह का मेकअप होता था, ये सब अपने आप में एक बहुत इंटरेस्टिंग कहानी है और इसको हम प्रिजर्व करके रखें हर उस तरह से जिस तरह से हम अपने देश की याददाश्त प्रिजर्व करके रखते हैं, बहुत ज़रूरी है। और आ, सरकार ने इसको एक मिशन के तौर पे करा है, छह सौ करोड़ रुपए इसमें लगाए हैं, जिसके अंदर बहुत मुश्किल तरीके से लेकिन बहुत ही डेडिकेटेड टीम इसमें लगी है कि इस तरह से उसको पुरानी फिल्मों को प्रिजर्व करा जा रहा है। करीब तेरह सौ फिल्में हैं जिसको डिजिटाइज करा, रिस्टोर करा जाएगा और डिजिटाइज करा जाएगा, ताकि हम सब के, के लिए और आने वाली पीढ़ी के लिए वो एक तरह से एक रेडी रेफरेंस मटेरियल रहेगा।
यंदाच्या रब्बी हंगामात गहू लागवडीचं क्षेत्र छत्तीस टक्क्यांनी घटलं आहे. गेल्या वर्षी सुमारे एकशे सात लाख हेक्टरवर गहूची लागवड करण्यात आली होती. यंदा फक्त एकोणऐंशी लाख हेक्टरवर गव्हाची लागवड करण्यात आली आहे. कृषी मंत्रालयाकडे रब्बी हंगामातील लागवडीची प्राथमिक माहिती आली होती. त्यानुसार मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. गेल्या वर्षी रब्बी हंगामात एकूण दोनशे सत्याहत्तर लाख हेक्टरवर लागवड झाली होती. यंदा ते क्षेत्र दोनशे बेचाळीस लाख हेक्टरपर्यंत घटलं आहे. यंदा डाळीच्या लागवडीच्या क्षेत्रात सत्याहत्तर लाख हेक्टरवरून चौऱ्याहत्तर लाख हेक्टर एवढी घट झाली आहे. तर तेलबियांच्या लागवडीत साठ लाख हेक्टरवरून पन्नास लाख हेक्टर एवढी घट झाली आहे. मात्र जाड्या भरड्या धान्याच्या लागवडीत एकतीस लाख हेक्टरऐवजी अडतीस लाख हेक्टर एवढी वाढ झाली आहे. रत्नागिरीतल्या जयगड इथला जिंदाल उद्योग समूह जनतेसह सरकारची फसवणूक करत आहे असा आरोप भाजपचे माजी आमदार बाळ माने यांनी केला आहे. निवळी जयगड मार्गाचं चौपदरीकरण करणं गरजेचं असताना रस्ता मजबूतीकरण करण्याचं काम जिंदल कंपनीनं ठेकेदारांना दिलं आहे. तसंच दक्षिण आफ्रिकेतून कमी दर्जाचा कोळसा वीज निर्मितीसाठी वापरला जात असल्यानं प्रदूषणही मोठ्या प्रमाणात वाढलं आहे असंही माने म्हणाले. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं असल्याचं माने यांनी सांगितलं. जिंदल कंपनीच्या चुकीच्या धोरणामुळे ट्रक व्यावसायिकांना त्रास सहन करावा लागतोय असंही माने म्हणाले. यवतमाळ जिल्ह्यातल्या अमित वानखेडे या तरुणानं उच्च शिक्षण घेऊन नोकरीसाठी शहराकडे धाव घेण्यापेक्षा आपल्या गावातच व्यवसाय सुरू केला. प्रशिक्षण घेऊन योग्य तंत्रज्ञानाद्वारे त्यानं आर्थिक नफाही मिळवला आहे. पाहूया अमित वानखेडे या युवकाची ही यशोगाथा.
उच्च शिक्षण घेऊनही नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करून त्यात यशस्वी होऊन दाखवलं आहे यवतमाळ जिल्ह्यातल्या बाभुळगाव तालुक्यातल्या सावरगावच्या अमित वानखेडे या तरुणानं. अमितनं एम बी ए पूर्ण केलं. त्यानंतर त्यानं यवतमाळ इथल्या कृषी विज्ञान केंद्रात कुक्कुटपालनाचं प्रशिक्षण घेतलं. त्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज घेऊन दीड वर्षापूर्वी अमितनं मामाच्या मदतीनं कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला.
या व्यवसायात मला शेतीसोबत या व्यवसायाचं पण उत्पन्न मला फार चांगल्या प्रकारे येऊन राहिलेलं आहे आणि मला शेती करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं आहे.
हे शेतकरी प्रशिक्षण आयोजित केलं आणि त्यामध्ये शेतकऱ्यांनी भाग घेऊन त्यातल्या बऱ्याचशा शेत शेतकऱ्यांनी पोल्ट्रीचा व्यवसाय सुरू केलेला आहे.
यासाठी त्यानं सुमारे बारा ते तेरा लाख रुपयांची गुंतवणूक केली. आतापर्यंत अमितनं जवळपास तीस हजार कोंबड्या विकून या व्यवसायातलं तंत्रज्ञान आत्मसात केलं आहे. युवकांनी नोकरीच्या मागे न लागता शेतीसोबतच स्वयंरोजगार आणि जोडधंदाही करावा असं त्याचं म्हणणं आहे. अमितचा हा निर्णय नक्कीच सर्व तरुणांसाठी प्रेरणादायी आहे.
मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी प्राणार्पण केलेल्या एकशे सहा हुतात्म्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत हुतात्मा चौक इथल्या स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी खासदार अरविंद सावंत, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर, जिल्हाधिकारी शैला ए, मनपा आयुक्त अजोय मेहता, अतिरिक्त आयुक्त पल्लवी दराडे, उपायुक्त विजय बालमवार, सहाय्यक आयुक्त देविदास क्षीरसागर उपस्थित होते. महिनाभर चालणारा तेंदू हंगाम आणि दोन महिने शेतीच्या माध्यमातून मिळणाऱ्या रोजगारावर गडचिरोलीच्या नागरिकांना समाधान मानावं लागतं. मात्र यंदा जिल्हा प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात अनुसूचित जमातीच्या नागरिकांना सर्वाधिक रोजगार पुरवण्यात आला आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्हा आदिवासींना रोजगार पुरवण्यात राज्यात अव्वल ठरला आहे. दुसरा क्रमांक नंदुरबार जिल्ह्याला मिळाला आहे. गेल्या आठ महिन्याच्या कालावधीत गडचिरोलीत मनरेगाच्या माध्यमातून नऊ लाख एकवीस हजार चारशे बत्तीस मनुष्य रोजगार दिवस उपलब्ध करून देण्यात आला आहे. आताही अनेक ठिकाणी मनरेगाची कामं सुरू असून कामाच्या ठिकाणी मजुरांची लक्षणीय संख्या दिसून येते. वर्षाच्या सुरुवातीलाच जिल्हा प्रशासनानं कामाची आखणी, निधीची उपलब्धता, मजुरांमध्ये कामांबाबत जनजागृती, कर्मचाऱ्यांच्या नियोजनबद्ध कामांमुळे गडचिरोली जिल्ह्यात सर्वाधिक आदिवासी नागरिकांना रोजगार देण्यात आघाडीवर राहिला आहे. विशेष म्हणजे राज्यभरात एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्तर मनुष्य दिवस रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे, ज्यामध्ये गडचिरोली नऊ लाख एकवीस हजार चारशे बत्तीस मनुष्य दिवस रोजगार उपलब्ध करून प्रथम, तर आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे सत्तर मनुष्य दिवस रोजगार निर्माण करून नंदुरबारनं दुसरा, तर गोंदियानं आठ लाख तेवीस हजार सहाशे पंचेचाळीस मनुष्य दिवस रोजगार उपलब्ध करून तिसरा क्रमांक पटकावला आहे. गडचिरोलीत रोजगाराच्या पुरेशा संधी नसल्यामुळे आता मनरेगाच रोजगाराचं सर्वात मोठं साधन ठरलं आहे. हिंगोलीत उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाचा लोकार्पण सोहळा झाला. राज्यातल्या दलित मित्र आणि समाजभूषण पुरस्कारार्थींना येत्या एक जानेवारीपासून प्रतिमहा एक हजार रुपये मानधन देण्यात येईल, अशी घोषणा बडोले यांनी यावेळी केली. तसंच येत्या एक डिसेंबरपासून अण्णाभाऊ साठे महामंडळ पूर्ण क्षमतेनं पुन्हा सुरू करणार असल्याचंही ते म्हणाले. हवाई सुंदरींसाठी प्रशिक्षण दिलेल्या चौतीस मुली एअर इंडियामध्ये कामासाठी रुजू झाल्या आहेत. तसंच उच्च शिक्षणासाठी सत्तर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीही देण्यात आल्याचं बडोले यांनी यावेळी सांगितलं. मागासवर्गीयांसाठी शासन विविध योजना राबवत असून त्याचे सकारात्मक परिणाम दिसत असल्याचं राजकुमार बडोले यांनी सांगितलं. सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या वतीने हे समता आणि सामाजिक न्याय वर्ष आम्ही साजरे करत आहोत. या निमित्ताने राज्यामध्ये जवळजवळ पन्नास मुलींची वसतिगृह या वर्षी आपण सुरू करत आहोत.
मुंबईत दादर इथं कॉम्रेड गुलाबराव गणाचार्य यांचा काल बेचाळीसावा स्मृतिदिन समारंभ झाला. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते, तर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर शंकर किंजवडेकर यांना यावेळी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नाना पालकर स्मृती समिती या रुग्णसेवा संस्थेचा सेवाभावी कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर पृथ्वी तोलाचा माणूस या डॉक्टर राजेंद्र कांकरिया आणि अरविंद पाखले यांनी संकलित केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन पुण्यात अभिनेते अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते झालं. ज्येष्ठ साहित्यिक मिलिंद बोकील, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील, शैला दाभोलकर यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुरोगामी प्रतीकं संपवण्यासाठी दाभोलकर, पानसरे, कलबुर्गी यांना संपवण्यात आलं. यामागे प्रतिगामी सनातनी विचार श्रेष्ठ ही मानसिकता आहे, असं अतुल कुलकर्णी यांनी यावेळी सांगितलं. हे सर्व थांबवायचं असेल तर नवीन नेता, नवीन प्रतीकं निर्माण होणं गरजेचं आहे, असंही कुलकर्णी म्हणाले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य विकास योजनेतून राज्यात येत्या दोन वर्षात साधारण अठ्ठावन्न हजार तरुणांना कौशल्य विकास विषयक प्रशिक्षण देण्यात आणि नोकरी देण्यात येईल, अशी माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. पंकजा मुंडे यांनी यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत काल महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची दुसरी राज्यस्तरीय सभा झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. बेरोजगारी निर्मूलनाच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्वाकांक्षी योजना असून राज्यात ही योजना प्रभावीपणे राबवण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. या योजनेतून सुरक्षा रक्षक, ऑफिस बॉय, सेवा पुरवठा, इव्हेंट मॅनेजमेंट अशा विविध प्रकारची कौशल्य विकास विषयक प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या दुष्काळग्रस्त आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त भागांमध्ये या योजनेच्या माध्यमातून बचत गटाची चळवळ गतिमान करणं गरजेचं असून ग्रामविकास विभागानं पुढाकार घेऊन मोहीम पातळीवर कार्यवाही करावी, असंही त्यांनी सांगितलं.
आशिया चषक कुमार हॉकी स्पर्धेत आज उपांत्य फेरीत भारताची जपानशी लढत होणार आहे. मलेशियातील कॉन्टनमध्ये दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सामना सुरू होणार आहे. या लढतीत भारताचं पारडं जड मानलं जात असलं तरी भारताची विजयाची मालिका खंडित करण्याचा जपानचा इरादा आहे. या स्पर्धेत अ गटात भारत सर्व सामने जिंकून क्रमवारीत प्रथम स्थानावर आहे, तर जपान तिसऱ्या स्थानावर आहे. दुसऱ्या उपांत्य सामन्यात पाकिस्तानचा मुकाबला कोरियाशी होणार आहे. ब गटात क्रमवारीत पाकिस्तान प्रथम स्थानावर आहे, तर कोरिया तिसऱ्या स्थानावर आहे. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं अकरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. गेल्या अठरा महिन्यात केंद्र सरकारनं केलेल्या आर्थिक सुधारणांमुळे गती मिळाली असल्याचा पंतप्रधानांचा दावा. मालीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस जणांचा मृत्यू, मृतांमध्ये भारतीय वंशाच्या अनिता दातार यांचा समावेश. गेल्या वर्षी दहशतवादी कारवायांमध्ये जगभरात मारले गेले बत्तीस हजार सहाशे अठ्ठावन्न नागरिक. जागतिक दहशतवाद आकडेवारीनुसार भारत सहाव्या स्थानावर. रशियाच्या सैन्यानं सिरियामध्ये इसिसच्या केंद्रावर केलेल्या हल्ल्यात सहाशे दहशतवादी ठार. चित्रपट निर्मितीसाठी एक खिडकी योजना राबवण्याचा केंद्राचा विचार, माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांचं निवेदन. आणि यंदाच्या रब्बी हंगामात गहू लागवडीच्या क्षेत्रात लक्षणीय घट, गहू लागवड घटली छत्तीस टक्क्यांनी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.